सावंतवाडी या ठिकाणी संकल्प एंटरप्राइजेस या नावाने एक ऑफिस आम्ही पाहिलं आणि तिथे गेले काही महिन्यापासून कर्ज देण्याचं काम चालू आहे आणि दिव्यांगांना एक हजार रुपये देण्याचंही काम चालू आहे. म्हणजे एक दिव्यांगांना एक त्यांच्या माध्यमातून इन्शुरन्स देणे किंवा असं त्यांचं काम चालू होतं आणि रोज तिथे गर्दी असायची आणि आम्हाला शंका आली की हे काय प्रकार आहे, इथे एवढी गर्दी का होते, काय होते, म्हणून त्यांना आम्ही इथे बोलवून घेतलं. पाटील म्हणून जी व्यक्ती आहे जी त्याचा प्रमुख आहे, तर त्यांना इथे बोलवल्यानंतर त्यांना आम्ही प्रश्न विचारले की तुम्ही कशा पद्धतीने कर्ज वाटप करता, तुमची नोंदणीकृत संस्था आहे का, तुमचे सभासद कोण आहे, तुमचे शेअर होल्डर कोण आहेत, एम डी किंवा सी ई ओ कोण आहे, तुमचे चेअरमन संचालक मंडळ कोण आहे. पण त्यांना त्याचं काहीच उत्तर देता आलं नाही आणि तेव्हा आमची ती शंका जास्त बळावली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की हे पन्नास हजार रुपये देतात, पाच लाख रुपये बदल्याला देणार, कोणतेही पेपर्स नाही, कोणतेही मॉर्गेज नाही आणि विदाऊट मॉर्गेज लोन देणं आणि या सगळ्या गोष्टी हँडल करणं हे ह्या काळामध्ये कठीण आहे. मग हे कसं काय करू शकतात? आणि तेव्हाच अजून शंका बळाव आम्हाला जास्त वाटली की काहीतरी चुकीचं घडतंय. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं, पी आयशी संपर्क साधला, त्यांना सगळे डिटेल्स दिले. त्यानंतर पी आयने त्यांना बोलवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ऑफिस सुरू झालं. तर पी आयना मी विचारलं की कशामुळे काय सगळं तुम्हाला व्यवस्थित मिळाले का कागदपत्र, तर ते म्हणाले की हा आम्ही कागदपत्र मागवले, ते उद्यापर्यंत आम्हाला पूर्तता करतायत. आणि तसंच काही दिवस ते सुरू होतं. आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा त्यांची कंप्लेंट केली ती तारीख होती सतरा जानेवारी. त्याच्यानंतर आता कितीतरी दिवस झाले आणि आता दोन चार दिवसात ते ऑफिस बंद झालं आणि काही लोकांना लोन मिळतंय किंवा आमच्या दिव्यांगांना हजार रुपये मिळतात म्हणून आम्ही मग नंतर म्हटलं ठीक आहे बघू, लोकांना जर पैसे मिळत असतात आणि लोकांची मागणी होती की तुम्ही याच्यामध्ये पोलीस स्टेशनला जास्त कंप्लेंट करू नका, आम्हाला चार पैसे मिळतात. त्यामुळे आम्ही म्हटलं बघू, पण तुम्ही म्हटलं पैसे देताना व्यवस्थित विचार करून द्या, असं आम्ही लोकांना सूचना केल्या होत्या. आणि काही दिवसानंतर आता हे बंद पडलं. त्याच्यानंतर आम्ही सहाय्यक निबंधकांना फोन केला, पोलीस स्टेशनला फोन केला. सहाय्यक निबंधक आपल्या पी I Yadav madam म्हणून आहेत, त्यांना फोन केल्यावर त्या म्हणाल्या की हे सगळे माझ्याकडे त्यांचं दप्तर घेऊन आलेले आणि ते म्हणत होते की आम्हाला एका दिवसात नोंदणी करून द्या, रजिस्ट्रेशन करून द्या. पण मी म्हटलं असं काही होत नाही. आणि ते पण म्हणाले की हा काहीतरी मोठा गुन्हा आहे आणि काहीतरी चुकीच्या पद्धतीने लोकांना फसवणीचं फसवणूक हे करणारी मंडळी आहेत असं मला वाटतंय. त्यामुळे आम्ही काही त्यांना एंटरटेन केलं नाही. त्यामुळे याच्यामध्ये आम्ही बाकीच्यांना सल्ला दिला त्यांच्याबरोबर आलेल्या व्यक्तींना, असं त्या म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये पडू नका, हे काहीतरी चुकीचं घडतंय. आणि असं झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला विचारलं तर पोलीस म्हणाले की आम्ही त्यांची चौकशी त्यांची चौकशी चालूच आहे असंच ते सांगतायत, त्याच्या पुढे काय त्यांनी अजून ऍक्शन घेतलेली नाही. आता ऑफिस बंद झाल्यानंतर आता त्यांचे व्हिडिओज बाहेर येतात की मी तुमचे पैसे देणार, एकोणतीस तारखेपर्यंत पैसे देणार, सहा मार्च पर्यंत पैसे देणार. तो माणूस समोर पण येत नाही, व्हिडिओज फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून तो पाठवतोय. जर लोकांचे पैसे त्यांनी घेतलेत आणि त्याचा हक्क आहे, त्यांनी इथे आलं पाहिजे, तो व्हिडिओ कसं काय पाठवू शकतो, त्यांनी लोकांना फेस केलं पाहिजे, जे काय असेल ते सांगितलं पाहिजे, पण तसं तो काय सांगत नाही. त्यामुळे आमची सर्वांची अशा अशी म्हणजे तयारी आहे की आम्ही एकोणतीस आणि सहा तारखेनंतर की हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते हायकोर्टमध्ये आम्ही ॲफिड हे करणार, सीआयडीची चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहे. आणि खरं तर याच्यामध्ये पोलीसही सामील आहेत, म्हणजे पोलीस त्यांना जर सपोर्ट करतायत तर कुठेतरी राजकीय हस्तक्षेप असू शकतो असा पण आम्हाला अंदाज आहे. त्यामुळे ह्या सर्वांनी मिळून एक सहकार्याच्या माध्यमातून एक मोठं आर्थिक कट रचलाय असं आमचा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता ते हायकोर्टमध्ये जाणार आहे आणि सीआयडी चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहे. आणि जे सगळेजण याच्यामध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांचे पैसे तिथे अडकलेले आहेत, त्या सर्वांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही त्यांना त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि आधी आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहे, आमच्या एका जरी माणसाला फसवलं किंवा एका जरी महिलेला फसवलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आम्ही तुम्हाला कुठूनही शोधून काढू असं आम्ही त्यांना आधीच आधी सांगितलेलं होतं, सूचना केल्या होत्या. पण त्या त्यांना सगळे हे राजरोसपणे चाललंय, सगळे राजकीय म्हणजे सगळीकडनं सपोर्ट आहे असं वाटतंय, त्यामुळे इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहावं आणि अशा पद्धतीने कोणीही कोणाला पैसे देऊ नये आणि कुणी एवढं फुकट कोणाला पैसे द्यायला बसलेलं नसतं, काहीतरी चुकीच्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहावं आणि आमच्याशी संपर्क साधावा.